राजकारणामध्ये कधी कुठे कुठल्या युती आघाडी होऊन सत्तेचे कुठले पॅटर्न तयार होतील याचा काहीच नेम नसतो आणि हे सध्याच्या राजकारणाचं वास्तव आहे आणि ते आपल्याला मानावं लागेल. अंबरनाथ नगर परिषदेत याची झलक दिसली आणि आता कल्याण डोंबिवली महापालिकेत याच अनिश्चित राजकीय डावपेचांचा नवा अंक दिसून येतोय. इथे ठाकरेंसोबत खांद्याला खांदा लावून लढलेली, प्रचारात शिंदेंची उणीदुणी काढलेली, सत्ताधाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केलेली मनसे सत्तेत बसायला तयार आहे. आपल्या पाच नगरसेवकांसह मनसेने शिंदेना पाठिंबा दिलाय आणि त्यासह शिंदेनी बहुमतापर्यंत जायच्या आकड्याचं गणित यशस्वीपणे गाठलेलं आहे. कोकण भवनात श्रीकांत शिंदे आणि राजू पाटील यांच्यात झालेल्या भेटीचे फोटो समोर आले आणि अनेकांच्या भुवया उंचावल्या. आता केडीएमसी मधल्या या मनसे पॅटर्नचे अर्थ काय काढायचे हेच आपल्याला आजच्या चर्चेत समजून घ्यायचं आहे. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण, शिवसेनेचे सहमुख्य प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे आपल्यासोबत असतील, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रवक्ते अनिश गाढवे आपल्यासोबत आहेत आणि त्याचबरोबर पुढारीच्या मल्टीमीडिया संपादक मृणालिनी नानिवडेकर मॅम आपल्यासोबत आहेत. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी अशा प्रकारे मनसेचा पाठिंबा मिळाल्यानंतर राजकीय प्रतिक्रिया कशा उमटलेल्या आहेत आपण बघूया.
नाही, याच्यामध्ये जे आहे फक्त मनसे आणि शिवसेना, मनसेने जे आहे शिवसेनेला पाठिंबा इथे दिलेला आहे. युतीमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी जी आहे लढलेली आहे आणि युतीमध्येच सत्ता जी आहे ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आम्ही स्थापन करणार आहोत. सत्ता स्थापनेसाठी ना आता जे जे येतील त्यांचं जे आहे स्वागत आहे. मला वाटतं स्थिरतेसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जेवढे लोक बरोबर येतील त्याच्यामुळे जे आहे डेव्हलपमेंट देखील चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होईल. मला वाटतं मनसेला देखील तेच वाटत असेल. राजू पाटील जे आहेत हे माझे मित्र देखील आहेत आणि त्यांना असं वाटतंय की बाबा डेव्हलपमेंटमध्ये आपण सगळ्यांनी जे आहे एकत्र असलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी जे आहे शिवसेनेला जे आहे समर्थन, महायुतीला समर्थन आपण बोलूया, महायुतीला समर्थन जे आहे दिलेलं आहे.
की एकीकडे बीजेपी पन्नास, शिंदेची शिवसेना त्रेपन्न होती आणि कुठेतरी इतके दिवस जो खेळ चालू होता केडीएमसीत, आकडेमोड पळवापळवी, तर कुठेतरी ह्या परिस्थिती आम्हाला थांबताना दिसत नव्हता. भविष्यात ज्या काही निवडणुका असतात, समित्यांच्या असतात, कमिट्यांच्या असतात, अशा वेळेस पण काही गोंधळ होण्याची शक्यता आम्हाला दिसत होती. तर अशा वेळी आम्ही कुठेतरी एक बाजू अशी स्टेबल राहावी या हेतून एक पाठिंबा दिलेला आहे. भेटायचं काय ते सत्तेत असल्यावर कामं झाली, बस झाली आम्हाला, बाकी भेटण्यासाठी वगैरे असं विकास कामं होण्यासाठीच आम्ही पाठिंबा दिला.
भाजप हा एवढा विशाल पक्ष आहे की त्या ठिकाणी भाजपच्या संदर्भात त्या ठिकाणी कोणी काय बोलू शकत नाही. भाजप हा लोकांच्या जीवावरचा पक्ष आहे, त्याच्यामुळे नेत्यांच्या खेळी किंवा नेत्यांचे डावपेच हे भारतीय जनता पार्टीसाठी त्या ठिकाणी दुय्यम ठरतात. आणि शेवटी आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत, आणि जर त्यांनी खेळी केल्या तर काय त्या ठिकाणी महाराष्ट्राला नीट माहीत आहे. शरद पवारांना पण ज्यांनी राजकीयदृष्ट्या चित केलं तर त्यांच्यासमोर कोण काय खेळी करणार?
शिंदे गट म्हणजे एम I am आहे. मराठी माणसातला एम I am बेईमान, महाराष्ट्रद्रोही, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर जाणारे सुद्धा त्याच विशेषणांना पात्र ठरतात.
आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. अजित चव्हाण आहेत आपल्यासोबत. अजित चव्हाणजी, डावपेच आहेत किंवा नाही किंवा कुठलं राजकारण आहे ह्याच्याबद्दल बोलूच आपण, पण जरी आत्ता शिंदेकडून सांगण्यात आलेलं असलं की हा महायुतीला पाठिंबा आहे, तरी मनसे सांगताना सांगताना शिंदेना पाठिंबा आहे. भाजप याकडे कसं बघतंय?
नाही, भारतीय जनता पार्टी याकडे असं पाहतं की महायुतीला पाठिंबा देण्याकरता, आपल्याला पाठिंबा देण्याकरता, आमच्या सहकाऱ्यांना पाठिंबा देण्याकरता जर कोणी येत असेल आणि त्या पाठिंब्याच्या बदल्यात ते ज्या प्रभागातनं निवडून आले त्या प्रभागातल्या लोकांची अधिक चांगल्या पद्धतीने कामं व्हावी, कारण कामं तर सगळ्यांचीच करायची आहेत, कारण निवडून आल्यानंतर लोक हे जनतेचे असतात, ते काय कुठल्या एका पक्षाचं काम करतील असं नाही.
हम्म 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 हम्म
तर माझं असं मत आहे की याच्यामध्ये आपण ह्या गोष्टीला लक्षात घेतलं पाहिजे की हा महायुतीला पाठिंबा आहे, हा शंभर टक्के महायुतीला पाठिंबा आहे. तर कोणी पाठिंबा देत असेल तर तो नाकारायचा कसा, किंवा जर त्यांना आमच्या सोबत यायचं असेल, कारण शेवटी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा हिंदुत्ववादी पक्ष आहे, पण या सगळ्या गोष्टींची अधिक चांगल्या पद्धतीनं जे विश्लेषण आहे ते स्थानिक पातळीवरचे नेते करतात.
हम्म
मी तिथल्या नेत्यांशी जेव्हा बोललो, अं, राजूदादा तर आमच्या सगळ्यांचेच मित्र आहेत, तर मला असं वाटतं की एकदा जनादेश भक्कम अतिशय दणदणीत बावन्न पन्नास असा दोन्ही मिळून एकशे दोन एकशे चार जागांचा भक्कम जनादेश Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या जनतेनं हा महायुतीला दिलेला आहे.
हम्म हम्म बर ठीक आहे.
तिथल्या स्थानिक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला असं वाटलं की आपण महायुतीबरोबर गेलं पाहिजे, तर हा त्यांचा त्यांचा डिसिजन आहे असं मला वाटतं.
हम्म बर, ठीक आहे. डॉक्टर राजू वाघमारे आपल्यासोबत आता चर्चेत सहभागी झालेत. डॉक्टर राजू वाघमारे, शिवसेना या सगळ्याकडे कसं बघते? कारण मनसे स्पेसिफिकली शिवसेनेला पाठिंबा यामध्ये देते आणि अशी आता चर्चा सुरू झाली की शिवसेना स्वतःची बार्गेनिंग पॉवर यामध्ये वाढवायला बघते.
सगळ्यात पहिली नम्रता गोष्ट अशी आहे की महायुतीचाच आम्ही महायुती म्हणून इलेक्शन लढलेलो आहोत, महायुतीचाच महापौर बसणार आणि केडीएमसी मध्ये महायुतीची सत्ता येणार.
हम्म बर.
आता मनसेने जर आम्हाला पाठिंबा दिला आहे तर तो महायुती म्हणून आम्ही घेतोय. आणि जर स्पेसिफिकली मनसेला वाटतंय की शिवसेनेला द्यावा, आणि मनसे पण हिंदुत्ववादी पक्ष आहे, आम्ही शिवसेना म्हणून जर ते पाठिंबा देत असतील, आमच्या महायुतीचे जे आमचे पार्टनर्स आहेत, भाजप आहे, त्यांना तो पाठिंबा जर योग्य वाटत असेल तर आम्ही तो का घ्यायचा नाही?
हम्म. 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 हम्म.
मला काय कळत नाही, आम्ही का घ्यायचा नाही तो पाठिंबा?
हम्म.
हा पहिला प्रश्न.
बर.
आणि जर एक लक्षात घ्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नेहमी लोकल जे स्थानिक नेते आहेत त्यांना परवानगी दिली जाते सगळ्या राजकीय पक्षाकडून की तुम्ही निर्णय घ्या म्हणून.
हम्म. हम्म.
आणि मग तुम्ही निर्णय घेतल्यावर हा जो निर्णय घ्यायचा असतो तो स्थानिक पातळीवर घेतला जातो. त्याच्यामुळे जर स्थानिक मनसेच्या नेत्यांना वाटत असेल की आपण पाठिंबा दिल्याने आपला विकास होईल, शिवसेनेच्या आमच्या स्थानिक नेत्यांना वाटत असेल की मनसेचा पाठिंबा घेतल्याने काही तेवढा फरक पडणार नाही किंवा ते विरोधात जाणार नाहीत, किंवा एका चांगल्या बाजूनी जर तो पाठिंबा मिळत असेल तर तो घ्यायला हरकत नाही.
हम्म. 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 बर.
तर दोन्ही स्थानिक नेते जर त्याला अनुकूल असतील तर या गोष्टी होतात.
हम्म.
मी तुला उदाहरण देतो नम्रता, की दोन हजार चौदाच्या वेळी भाजपच्या विरोधात काँग्रेस होती, मी काँग्रेसमध्ये होतो, पण अख्ख्या भारतात काँग्रेस भाजपच्या विरोधात होती, पण गोंदियामध्ये काँग्रेस आणि भाजपची नगरपालिका होती, कारण स्थानिक नेतृत्वाने तो निर्णय घेतला होता.
बर. हम्म.
त्याच्यामुळे राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अशा प्रकारचे निर्णय होत असतात आणि ते निर्णय आपण त्या स्थानिक पातळीच्या लेवलनेच घेतले पाहिजेत.
हम्म. बर, ठीक आहे. बर, ठीक आहे, ठीक आहे. अनिश गाडवे सुद्धा आहेत. अनिश गाडवेंकडे मी जाते. अनिश गाडवेजी, तुम्ही कसं बघताय? म्हणजे आता संजय राऊतांची आपण प्रतिक्रिया ऐकली. संजय राऊत काही वेळापूर्वी असं म्हणाले होते की राज ठाकरेंना हे मान्य नाही, हा स्थानिक पातळीवर घेतलेला निर्णय आहे. राऊतांनी असं बोलून टाकलेलं आहे. तर राज ठाकरेंना काय माहिती आहे की त्यांची प्रतिक्रिया अजून समोर यायची, पण उद्धव ठाकरेंचा पक्ष याकडे कसा बघतो?
सन्माननीय, माझा आवाज आपल्याला व्यवस्थित येतोय बरोबर?
हो, येतोय, बोला.
ओके. सन्माननीय राजसाहेबांची खरंच याबाबत काय प्रतिक्रिया आहे, जे जोपर्यंत ते स्वतः याबाबत आपलं मत देत नाहीत तोपर्यंत मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही.
हम्म.
आणि मला वाटत नाही सन्माननीय राजसाहेब ठाकरे या भूमिकेचं स्वागत करतील सध्या तरी, ही अशी परिस्थिती आहे.
हम्म. हम्म.
किंबहुना इतरही मनसेच्या नेत्यांची ज्यावेळेस आपण प्रतिक्रिया ऐकल्या, जशी की संदीप देशपांडे असतील किंवा इतर मनसेच्या नेत्यांच्या, अगदी बाळा नांदगावकर साहेब जे वरिष्ठ नेते आहेत मनसेचे, त्यांनी सुद्धा याच्यावर थेटपणे बोलणं टाळलेलं आहे.
हम्म. हम्म. बर.
त्यांनी हेही सांगायचा प्रयत्न केला की मी इतर माध्यमांवर पाहत होतो की मी अजूनही राजू पाटलांशी बोललेलो नाही, त्यांचं माझं बोलणं झालेलं नाही.
हम्म.
ते थेट असं कधीच म्हणाले नाही की या युतीचं आम्ही स्वागत करतो किंबहुना या सर्व पाठिंब्याचा आमचा पक्ष हा वेगळ्या अर्थाने पाहतो, वेगळं राजकारण म्हणून पाहतो, असं त्यांनी कुठेही म्हटलेलं नाही.
हम्म. हम्म.
शिवसेना आणि मनसेची युती ही काही काळासाठी झालेली नाही, तर ती आजन्म राहण्यासाठी झालेली आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना आणि मनसे कायम एकत्र राहणार. पण ह्या अशा प्रकारच्या युत्या या अशा प्रकारच्या युत्या कुठेतरी या सगळ्या नात्यामध्ये एक खडा टाकण्याचं, मी असं म्हणणार नाही नातं संपवण्याचं, पण एक खडा टाकण्याचं काम नक्कीच करू शकतात.
हम्म
ही सध्या तरी माझी प्रतिक्रिया मी तुम्हा सर्वांसमोर सांगेल.
बर
आताच शिंदे गटाचे, एकनाथ शिंदेच्या शिंदे गटाचे जे प्रवक्ते होते राजू वाघमारेजी यांनी सांगितलं की गोंदिया आणि दोन हजार चौदाची उदाहरणं दिली. खरं तर दोन हजार चौदा आणि गोंदियापर्यंत जायची गरज नाही, आता अंबरनाथ पर्यंत साधी उदाहरणं मिळतात.
हम्म
त्यामुळे अंबरनाथच्या बारा काँग्रेसच्या नगरसेवकांना कुठल्या हिंदुत्ववादातून त्यांनी कोळून मोडून आपल्या आपलंसं करून घेतलं हे आपण सर्वांनी पाहिलं. जवळपास बारा तेरा नगरसेवक घेऊन तो पक्ष आपल्यामध्ये घेऊन आपण समीकरण बनवतो आणि हिंदुत्ववादाचं त्याला गोंडस नाव दिलं जातं. खरं तर <clears throat> उद्या जर यांना जरूरत पडली किंवा आवश्यकता भासली तर हे काँग्रेस, एम I am कुणासोबतही जातात हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि राजू पाटलांविषयी जर आपण म्हणाल तर सन्माननीय राजूदादांच्या विषयी त्यांनी विधानसभेच्या वेळेस काय मदत केली होती आपण सर्वांनी पाहिली. कशा प्रकारे राजूदादा पडतील, कशा प्रकारे राजूदादांचा पराभव होईल हेच पाहिलं गेलं होतं.
नम्रताजी, माझा आक्षेप आहे याला.
मग अशा वेळेस अशा प्रकारची ही परतफेड मला ठीक दिसत नाही.
मी अजित पवार, अजित चव्हाणजी मी येईन आपल्याकडे उत्तरासाठी, त्यांचं उत्तर पूर्ण होतं. अनिश, मुद्दा पूर्ण करा.
आणि भारतीय जनता पक्षासोबत जर एकनाथ शिंदेचा गट जर भारतीय जनता पक्षासोबत जर निवडणूक लढतोय तर भारतीय जनता पक्षाला बाजूला ठेवण्यासाठी आता ते महायुती महायुती म्हणून संबोधतात, पण मला स्पष्ट माहित आहे की कल्याण डोंबिवलीमध्ये भारतीय जनता पक्षाला बाजूला ठेवण्याचे सर्व मनसुबे त्यांनी आखलेले आहेत आणि तशा प्रकारची कार्यवाही चालू आहे.
हम्म
आता भारतीय जनता पक्षाला सुद्धा ह्या गोष्टीत अजित अजितजी याच्याबद्दल त्यांचं विश्लेषण करतीलच, पण भारतीय जनता पक्षाला यानं त्या प्रकारे बाजूला ठेवण्यासाठी
नम्रता नम्रता
बर
एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्ष हा संपूर्णपणे तयारी करत आहे, एवढंच दिसतंय सध्या तरी.
ठीक आहे ठीक आहे. मला ह्या सगळ्याचं राजकीय विश्लेषण मृणाल मॅमकडनं करून घ्यायचं, मात्र एक थोडक्यात तीस सेकंदात कमेंट मला अजित चव्हाण, तीस सेकंदात.
नाही, मला इतकंच सांगायचंय, उबाठाच्या प्रवक्त्यांना खोटी माहिती देऊ नका.
नम्रता नम्रता
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि काँग्रेस बरोबर आम्ही कुठेही गेलेलो नाहीयेत. आपण जर अशी विधानं केली, मी कायदेशीर नोटीस पाठवेल आपल्या विरोधात, कायदेशीर कारवाई करेल.
ठीक आहे राजू वाघमारे तीस सेकंद.
मला मला इतकंच सांगायचं, आपल्याला खोटं बोलू नका.
ठीक आहे राजू वाघमारे तीस सेकंद.
धन्यवाद.
नम्रता नम्र नम्रता आम्ही प्रत्येक निवडणुकीमध्ये जिथे जिथे आमची युती महायुती आहे तिथे तिथे आमच्या दोन्ही नेत्यांनी, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब यांनी सांगितलंय की महायुतीचाच माणूस बसेल, महायुतीचाच महापौर होईल.
बर ठीक आहे, बर
त्याच्यामुळे महायुतीमध्ये जिथे लढलोय तिथे आम्ही वेगळं होण्याचा प्रश्न येत नाही.
ठीक आहे, मुद्दा लक्षात आला, मुद्दा लक्षात आला,
हे जे विरोधक आहेत उबाठा, हे खोट्या अफवा पसरवण्याचा प्रयत्न करतायत, तो त्यांनी प्रयत्न बंद करावा, काही परिणाम होणार नाही.
बर मुद्दा लक्षात आला तुमचा. मृणाल मॅम, मृणाल मॅम, भाजप आणि शिवसेना आत्ता सांगतायत तितकं सोपं हे राजकारण आहे का? कसं याचं विश्लेषण करता येईल?
अजिबात हे राजकारण वाटतं तितकं सोपं नाही, पण दोघांचीही शक्ती वाढली असल्यामुळे किंबहुना शिवसेना शिंदे गटाने जी काय कुरघोडी केली आहे ती लक्षात घेता आता भारतीय जनता पक्षाने हा आनंद आमचाही आहे असं साजरा करायचं ठरवलं आहे. काही हरकत नाही, त्यांना ते अधिकार आहेत, सनदशीर मार्गात यात कुठे अडचण नाही वगैरे सगळं ठीक आहे. पण आपले उबाठाचे प्रवक्ते जी भूमिका मांडतायत ती खरोखर योग्य आहे की अशा पद्धतीचा जर निर्णय झाला असेल की कुठेही युती किंवा आघाडी करायची नाही तर असं प्रत्यक्षात का आलं, हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, आपण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं अभिनंदन करायला हवं. खरं तर मनसे आणि शिंदे गट यांच्यामध्ये प्रत्यक्ष राज ठाकरे यांचा मुलगा अमित यांच्या विधानसभेतल्या उमेदवारीवरून एक साधारणतः तणाव निर्माण झाला होता.
हम्म
तणाव निर्माण झाल्यापेक्षाही दोघांचं परस्परांशी पटत नाही आहे अशी एक परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावर मात करत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ज्या पद्धतीने हे नगरसेवक स्वतःकडे आणून ठेवले आहेत, विधिनिषेध कोणालाच काही राहिलेला नाही आहे. पण भारतीय जनता पक्षाचे लोक त्यांच्यापर्यंत पोचण्याच्या आधी राजू पाटील यांनी त्यांना आपल्याकडे जे वळवलंय ते आजच्या घडीला श्रीकांत शिंदे यांचं श्रेय आहे.
हम्म हम्म
आता त्यांनी हे जे काय करून दाखवलंय त्याची त्यांना कालांतराने किंमत वसूल करावी लागणार आहे का, किंमत द्यावी लागणार आहे का, हे आपल्याला कळेल.
हम्म
आज कसं झालेलं आहे की राजकीय स्पेस एकमेकांची सत्ताधारी पक्षच व्यापून टाकायचा प्रयत्न करतायत आणि ती स्पेस व्यापून टाकल्यानंतरही जे निवडून आलेले आहेत त्यांना पटापट आपल्याकडे घेऊन आपला नंबर वाढवणं सुरू आहे.
हम्म हम्म
आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपल्या पुढारीचे जे वार्ताहर आहेत ते अजून एक ब्रेकिंग न्यूज देत आहेत की मुंबईतल्या म्हस्के नावाच्या उबाठा गटाच्या नगरसेविका कुठेतरी हरवल्या आहेत, त्या काही नोंदणी करायला नवी मुंबईत कोकण आयुक्तालयात जाऊ शकल्या नाहीत.
हो हो.
आता त्यांनाही कोणी पळवलंय, म्हणजे मुळात नगरसेवक निवडून आल्यावर ते पळतात काय? दुसरा मुद्दा, राजकीय पक्ष त्यांना पळवतात काय? आणि तिसरा मुद्दा म्हणजे पळवा पळवा कोण पहिले पळवेतो असं हे जे काय चालू आहे ना ते चित्र महाराष्ट्राला कुठे पुढे घेऊन जाणार आहे?
हम्म
मॅडम मॅडम
आपापसातले यांचे काय ताणतणाव असतील तो काही सध्या मुद्दा नाही.
बर,
त्यांची त्यांची संख्या वाढलेली आहे, पण या वाढलेल्या संख्येमुळे या
नम्रता,
नाही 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 मॅडम,
सर्व प्रक्रियेत
मी मी तुमच्या दोघांकडे येते, त्यांचा मुद्दा पूर्ण होऊ दे, त्यांचा
आपण सिनियर जर्नलिस्ट आहात,
साधारणतः हे
मुद्दा
ऐका ऐका मॅडम,
मुद्दे उपस्थित झाले आहेत.
पूर्ण होऊ दे, तुम्हाला दोघांनाही संधी देते मी, त्यांचा मुद्दा पूर्ण होऊ दे.
ठीक आहे, तुम्ही तुम्ही सिनियर पत्रकार आहात, आपला आदर करतो, पण तुम्ही जो काय आमच्यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा हा प्रयत्न करता ना मॅडम, हे विश्लेषण अजिबात बरोबर नाहीये तुमचं. डॉक्टर श्रीकांत शिंदे हे तिथले सन्माननीय खासदार आहेत आणि ते खासदार असल्यामुळे त्यांचा साहजिकच त्या ठिकाणी सर्वव्यापी संपर्क आहे आणि आमच्याकडे आले काय किंवा त्यांच्याकडे गेले काय, ते महायुतीकडेच आलेले आहेत. आणि मला एक गोष्ट सांगा, एकनाथ शिंदे साहेबांचे सहकारी सोडून पळत नाहीत. भारतीय जनता पार्टीचे लोक तर उद्धव ठाकरेंनी एवढा आनंदी छळ केलेला असताना सुद्धा आमच्यातला एक माणूस त्या अडीच वर्षामध्ये सोडून गेला नाही. इतरांची जर माणसं सोडून पळून जात असतील, बरं ती आमच्याकडे आलेली नसतील, ते बेपत्ता झाले असतील कुठे, तर त्याचा दोष तुम्ही आमच्या माथी कसा देता? दुसरा महत्वाचा एक विषय असा, उबाठा स्वतः निवडणुकीमध्ये काय त्यांची परिस्थिती आहे, त्यांनी त्यांचं विश्लेषण करायचं सोडून दिलं, त्यांनी जे आमचं विश्लेषण केलं त्याचं तुम्ही कौतुक करताय, मला हे कळत नाहीये. एक गोष्ट आपण लक्षात घ्या की ज्या पद्धतीनं आपण हे जे विश्लेषण केलं म्हणजे आमच्या महायुतीच्या लोकांनी ठाणे जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये जे श्रीकांत शिंदे ऍक्टिव्ह आहेत त्यांना सांगितलं असेल की बाबा इतर सर्व सहकार्यांना तुम्ही गोळा करा, ते महायुती म्हणून जर करत असतील तर याच्यामध्ये हा शिवसेनेचा तोच भाजपचा असं अजिबात
चव्हाण, अजित चव्हाण, तुमच्या पक्षाचा उल्लेख, तुमच्या पक्षाचा उल्लेख अजित चव्हाणजी, अजित चव्हाणजी, अजित
मुद्दा मुद्दा लक्षात आला.
नाही.
अजित चव्हाण, तुमचा मुद्दा लक्षात आला,
त्यामुळे कृपा करून असं विश्लेषण करून आपण कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करू नका.
तुमचा मुद्दा लक्षात आला. मी राजू डॉक्टर राजू वाघमारे यांची कॉमेंट घेऊन मी मृणाल मॅमकडे उत्तरासाठी येते.
अजित चव्हाण,
मृणाल मॅम, आपण राजू वाघमारे यांचंही प्रतिक्रिया घेऊया आणि मी एकत्रित उत्तरासाठी तुमच्याकडे येते. डॉक्टर राजू वाघमारे.
आदरणीय मृणाल मॅडमनी सांगितलं की ते मनसेचे नगरसेवक जे आले त्याचा कोणाचा विधिनिषेध कोणाकडे राहिलेला नाही. मला एकच सांगायचं आहे की मनसे बरोबर युती करायची की नाही यासाठी आमचे प्रयत्न याच्यापूर्वी पण होते. इलेक्शनच्या आधी राज ठाकरेंनी निवड केली उद्धव ठाकरेंची आणि ते उद्धव ठाकरेंबरोबर गेले, पण आम्ही त्यावेळी त्यांच्याबरोबर युती करायची की नाही या मनस्थितीत होतो ना, त्याच्यामुळे ते काय त्याचा पूर्णपणे नॉन टचेबल आहेत, अनटचेबल आहेत अशातला भाग नाही आहे. त्याच्यामुळे जर त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला याचा राग उबाठाला यायला पाहिजे,
बर मृणाल मॅम
उबाठाला यायला पाहिजे ना.
नाही, आणि
तर
ठीक आहे,
राज ठाकरेंच्या पक्षाशी सगळ्यांचे संबंध चांगले आहेत, राज ठाकरेंच्या बद्दल सगळ्यांनाच आदर आहे, भारतीय
उबाठ आणि मनसे मनसे उबाठ आणि मनसेशी बोलायला पाहिजे, आमच्यावर
आपण आपण उत्तर घेऊया
जनता
टीका करायची गरज
ना.
पक्षाबरोबर देखील त्यांचे संबंध
नाही,
तुम्ही तुम्ही मुद्दा उपस्थित केलात, आपण आता उत्तर घेऊया.
चांगले आहेत.
मृणाल मॅम.
आमच्या आमच्याकडे येण्याची गरज नाही.
एकतर सर्वात प्रथम लक्षात घेतलं पाहिजे की
त्यांनी टीका करायची ती राज ठाकरेंवर करा.
ठीक आहे मृणाल मॅम.
एकतर सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे की नगरसेविका म्हस्के या तिथे पोचलेल्या नाही आहेत असं म्हणतायत, असं पुढारीच्या प्रतिनिधींनी सांगितलेलं आहे, एवढंच मी म्हटलेलं आहे.
लाईव्ह पे फोन पाच मिनिट.
त्यांना कोणी पळवलंय वगैरे मी काहीही म्हटलेलं नाही.
मग मॅडम आमचा काय संबंध त्याच्याशी?
त्यामुळे उगाचच कोणी मनाला काही लावून घेऊ नका. मी हेही विधान केलेलं आहे की नियमांनुसार ही जी काय पळवा पळवी किंवा इकडे तिकडे जाणं आहे त्याला काही प्रत्यवाय नाही. असं आहे दुसरं की कल्याण डोंबिवलीच्या बेल्टमध्ये दोन सत्ताधारी पक्ष एकमेकांवर कुरघोडी करायला पुढे पुढे येत आहेत, तर कधी कोणाची सरशी होते, कोणाला मागे जावं लागतंय, हे काही ठिकाणच्या निवडणुकांमध्ये आतापर्यंत पाहिलं गेलेलं आहे.
पहिल्यांदा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी त्या लोकांना मिळवलं, हे सत्य जरी असलं तरी ते मान्य करा आता. आणि दुसरा सर्वाधिक महत्वाचा मुद्दा असा आहे की राज ठाकरे यांना हे पसंत आहे की नाही?
मॅडम, श्रीकांत शिंदे महायुतीचे नेते आहेत ना हो. श्रीकांत शिंदे काही शिवसेनेचे नेते आहेत असं काही नाही, आमचे नेते आहेत ते.
अहो मान्य आहे ना.
त्यांनी चर्चा केली असेल मनसे बरोबर, मग त्याच्यात आम्हाला काही राग नाही ना त्याचा, आम्हाला त्याचं वाईट वाटलं असं विश्लेषण तुम्ही कसं करता?
अहो मग तुम्ही कशाला एवढं वाईट वाटून घेता? कशाला वाईट वाटून घेता की मी अमक्याला पळवलं म्हणतेय? थोडं थोडं जरा शांत राहा आपण, थोडं जरा शांत राहा. आप आपल्यामध्ये इतका एकसंघपणा असेल तर आनंद आहे. मग हॉटेलमध्ये कशाला तुम्ही नगरसेवकांना नेऊन ठेवलं? अभ्यास वर्ग होता वगैरे सगळं मला मान्य आहे. अगदी आमचं काही त्याच्याबद्दल आम्ही साधी जनता आहोत, आम्ही काही आक्षेप घेण्याचा काही फायदाही नसतो त्याच्यामध्ये. काही तथ्य असतात ती भारतीय जनता पक्षाने स्वीकारावी लागतात की हे सात नगरसेवक राजू पाटील यांच्याशी चांगले संबंध भाजपचेही असताना आज ते शिंदे गटाकडे गेले, हे शिंदे गटाचं श्रेय आहे.
नम्रता, नम्रता,
भारतीय जनता पक्षाला त्याबद्दल नक्की काय वाटतंय, बोलायचं काय आहे आणि खरं काय वाटतंय याबद्दल आम्हाला कमेंट करायची नाही. यातला सर्वाधिक महत्वाचा मुद्दा असा आहे की राज ठाकरे यांना स्थानीय पातळीवर अशा पद्धतीचे निर्णय जर घेतले असतील त्यांच्या तिथल्या तिथल्या नेत्यांनी तर ते मान्य आहेत का?
आनंद आहे, आनंद आहे मॅडम.
बर.
संजय राऊत यांनी त्याबद्दल केलेलं जे विधान आहे ते विधान लक्षात घेता राज ठाकरे यांना जर ते मान्य नसेल तर याचं पर्यवसान काही कोणाला पक्षातून काढून टाकणं, काही कारवाई
हम्म
नम्रता,
करणं आणि महाभारताचा नवीन अध्याय सुरू होण्यात होणार आहे का ते बघावं लागेल.
नम्रता,
डॉक्टर राजू वाघमारे थोडक्यात
नम्र बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, प्रत्येक नेत्याने, प्रत्येक पक्षाने, इव्हन उद्धव ठाकरेंनी पण सांगितलं की स्थानिक पातळीवरचे नेते त्यांचा त्यांचा निर्णय घेण्यास त्यांना स्वातंत्र्य आहे, हे सगळ्या पक्षातल्या लोकांनी सांगितलं. तेच राज ठाकरेंनी खाली सांगितलं असेल. जर संजय राऊतांना त्याचा एवढा राग आलाय, ते आम्हाला म्हणतायत की आम्ही एम I am आहोत, आम्ही गद्दार आहोत. आता संजय राऊतांनी पातळी सोडलेली आहे, ते इतक्या खालच्या पातळीवर गेले की त्यांना उत्तरं द्यावी, त्यांना उत्तरं द्यावी की नको हा प्रश्न
विचारूया विचारूया आपण विचारूया. अनिशजी
नम्रता
पडलाय. कारण त्यांना काय शब्दात बोलणार?
अनिशजी अनिश गाडवे,
नम्रता गंमत अशी आहे,
एकच नम्रता एकच शब्द, ए नम्रता एकच शब्द, एकच शब्द मी बोलतो, एकच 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 शब्द मला बोलायचा आहे.
नम्रता फक्त एकच वाक्य बोलायचं आहे. गंमत अशी आहे की
नम्रताजी, मला एकच वाक्य बोलायचं आहे की संजय राऊत यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, मूर्ख झालेले आहेत आणि म्हणून अशा प्रकारची ती वक्तव्य करतात.
आपण आपण इथे आपण इथे कोणाबद्दलही असे शब्द वापरूया नको.
आता याच्यापेक्षा
हे व्यासपीठ कुणावरही वैयक्तिक टीका करायला नाहीये. मृणाल मॅम, आपण काहीतरी बोलत होतात, मग मी अनिश गाडवेंकडे जाणार आहे.
राजू वाघमारेंना कोणत्या तरी एका बाबतीत तरी उद्धव ठाकरे यांनी काय म्हटलंय ते आदरपूर्वक नमूद करावं असं वाटतंय. हीच आत्ताच्या घडीची मोठी बातमी आहे.
ठीक आहे. अनिश गाडवे अनिश गाडवे
नाही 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 मृणाल मृणालजी मृणालजी मी
खर तर राजू
मी राजू
प्रत्येक
वाघमारे हे
वाघमारे मी येते
नेत्याला
डोक्यावर पड
आपल्याकडे, त्यांचा मुद्दा पूर्ण होऊ
आदरपूर्वकच
ओ ऐका,
दे, मी पुन्हा येईन आपल्याकडे.
संबोधतो.
ओ राजू वाघमारे साहेब जरा ऐका, आता आता ऐकायची तयारी ठेवा.
मी माझी पातळी सोडत नाही, मी माझी पातळी सोडत नाही.
राजू वाघमारे ऐकायची तयारी ठेवा जरा, आता आता ऐकायची तयारी ठेवा थोडस. तुमच्या ह्या मूर्ख आणि डोक्यावर परिणामाला चांगलं उत्तर देऊ शकतो आम्ही इथे, पण ना आपण तो मीडियाचा सन्मान ठेवतो आणि आपण काही चांगले शब्द वापरतो. आपण कुठे काय बोलावं याचं भान ठेवावं जरा, ठीक आहे. कमीत कमी आम्ही तुमच्याशी व्यवस्थित बोलत आहोत राजू साहेब, आम्ही व्यवस्थित बोलत आहोत.
आपल्याकडे वेळ कमी आहे, थेट मुद्द्याचं बोला.
जर आपण मुद्द्यांवर येऊयात.
आपल्याकडे शेवटची दोन मिनिटं आहेत, मुद्द्यावर या.
राजू साहेब, राज ठाकरे साहेबांचा अगदी अगदी मी मगाशी मी मगाशी काही मुद्दे उचलले होते. मला फक्त एवढं सांगायचं, अंबरनाथ नगर परिषदेमध्ये कोणत्या पक्षातले नगरसेवक कोणत्या पक्षामध्ये गेले याचं उत्तर नम्रताजी अगर तुम्ही मला सांगावं जरा, कोणत्या पक्षाचे नगरसेवक कोणत्या पक्षामध्ये गेले जरा सांगू शकाल आपण? अंबरनाथमध्ये काय घडलं?
काँग्रेस काँग्रेसचे भाजपमध्ये गेले, सगळ्यांनाच माहिती आहे.
आपण एक त्रयस्थ म्हणून सांगा मला, कोणत्या पक्षाचे नगरसेवक कोणत्या पक्षामध्ये गेले सगळ्यांना माहिती आहे. मग मगाशी माझ्यावर कायदेशीर नोटीसची गोष्ट कशी काय येऊ शकते, तेही लाईव्ह मीडियावर? मी काही वेगळं म्हणालो का? आणि मुळात मी भारतीय जनता पक्षाचं नावही घेतलं नव्हतं. मी स्पष्टपणे म्हणत होतो की सध्याच्या युती आघाड्या ह्या कशाही प्रकारे चालू आहेत, कोणीही कोणासोबतही जात आहे, पण शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
अहो, एखाद्यानं पक्ष सोडून दुसऱ्या पक्षामध्ये सामील होणं आणि त्या दोन पक्षांनी युती करणं याच्यामध्ये फार फरक आहे. अनिश गाडवे, असं काय करता तुम्ही गाडवे? फरक आहे ना मोठा. त्या लोकांनी पूर्ण आपला गटच्या गट घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं, एम I am बरोबर युती करणं, ह्या अशा खोट्या बातम्या का सांगता तुम्ही?
आता आता मी बोलू का अजितजी? अजितजी मी बोलू का? Ajitji मी बोलू का? अगदी अगदी. आता आता तुमच्या अजितजी, मी आपल्या परवानगीने आपल्या परवानगीने मी दोन शब्द बोलू का?
मीडियात बसायचं आणि खोटं बोलायचं. कुठे भारतीय जनता पार्टीने एम I am बरोबर युती केली?
मला दोन शब्द बोलू द्या ना फक्त.
काहीतरी आपलं सांगायचं
आपल्या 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 परवानगीने मी दोन शब्द बोलू का? आपल्या परवानगीने दोन शब्द बोलू का मी आता? बरोबर. आता ऐका,
अनिश गाडवे मुद्दा बोला.
नाही, खरं ते बोलावं, असं काहीतरी खोटं बोलू नका.
शेवटी त्या काँग्रेसच्या नगरसेवकांना मतदान करणारा वर्ग हा काँग्रेसी होता, हा काँग्रेसी मतदान होता. आणि आणि राहिला प्रश्न राजसाहेबांच्या सन्मानाचा, तो राजसाहेबांचा सन्मान निवडणुकीच्या निकालानंतर का? निवडणुकीच्या निकाला अगोदर राजसाहेबांविषयी किती टोकाची वाक्य वापरलेली आम्ही पाहिलेली आहेत, आपल्याही वरिष्ठ नेत्यांकडनं पाहिलेली आहेत. त्यामुळे राजसाहेबांचा सन्मान हा फक्त निवडणुकांच्या मतांसाठी होतो, पण राजसाहेबांना सन्मानपूर्वक कधी सन्मानपूर्वक कधी जागा दिल्या जात नाही.
आमच्या कुठल्याही नेत्याने कधी सन्माननीय राज ठाकरेंच्या विरोधामध्ये टोकाची विधानं केलेली नाही. त्यांचे आमचे सौहार्दाचे संबंध होते, आम्हाला त्यांना सोबत घ्यायची अतिशय चांगली इच्छा होती, आजही आहे.
अगदी लोकसभेतही पाहिलं, विधानसभेतही आम्ही पाहिलं. राजसाहेबांचा सन्मान आपण ह्या गोष्टी करू नयेत अजितजी किंवा राजू वाघमारेंनी.
ते हिंदुत्ववादी नेते आहेत, त्यांनी आता फक्त उबाठाच्या नादी लागून आपली राजकीय सुनता करून घेऊ नये आणि मतांच्यासाठी राज ठाकरेंच्या तोंडून जे माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनींनो निघायचं ते थांबलंय, ते थांबू नये,
आणि हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणजे काय हो? हिंदुत्ववाद म्हणजे नेमका काय म्हणायचं तुम्हाला?
बर बर ठीक आहे.
शिवसैनिकांचं
त्यांनी स्वतःला बदलू
आपण
मतदान होतं त्या
नये,
आपण आपण जेवढं
नगरसेवकांना, महाराष्ट्र
मतांच्यासाठी तर अजिबात बदलू नये, अशी
जेवढा
नवनिर्माण सेनेच्या
सर्वसामान्य
काही हा
सैनिकांचं मतदान होतं त्या
हिंदूंची इच्छा आहे.
राजकीय पहाड खोदत राहू तेवढं बरंच काही बाहेर निघत राहील, तेवढं
नगरसेवकांना, त्यांच्या मताचा आदर ठेवायचा की नाही आपण?
आम्हाला तर उलट काळजी आहे
बरंच काही
मग असं जर
राज
या राजकीय
असेल
राजसाहेब ठाकरेंची की ते
पहाडातनं बाहेर निघत राहील.
मग असंच जर
मला मला
त्यांच्याबरोबर जाऊन
असेल
शेवटची तीस सेकंद आहेत, मला मृणाल मॅमची एक कॉमेंट आहे.
बिघडलेत पूर्ण आता.
मृणाल मॅम, हा सगळा काही अट्टहास महापौर कोणाचा बसवायचा याच्या आर्ग्युमेंटसाठी असू शकतो?
नम्रताजी, माझा माझ्या माझ्या विषयाचा समाप्त करण्याची संधी दिली नाहीत आपण मला.
बरं ठीक आहे, अजितजींकडे मी तीस सेकंद जाते, मग मृणाल मॅम आपल्याकडे येते. अजितजी तीस सेकंद.
नाही, मला इतकंच या सगळ्या विषयामध्ये म्हणायचं आहे आता की निवडणुकांचा निकाल लागलेला आहे, निवडणुका झालेल्या आहेत आणि याच्यामध्ये एक गोष्ट केली पाहिजे की आपण का हरलो याचं आत्मपरीक्षण करण्याच्या ऐवजी काही इतर लोक जर अजूनही आम्ही कसं करतोय, आम्ही काय करतोय, आम्हाला कोण पाठिंबा देतंय याच्यावर चर्चा करत असतील तर आम्ही त्याचं स्वागत करू, नम्रपणे स्वागत करू, आमची काही हरकत नाही.
ठीक आहे
परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक हिंदुत्ववादी पक्ष आहे असं आम्ही मानतो. त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला असेल तर हा सर्वस्वी त्यांचा निर्णय आहे, याच्याबद्दल आपण त्यांना प्रतिक्रिया विचारली पाहिजे.
ठीक आहे, मुद्दा मुद्दा लक्षात आला. मृणाल मॅम
मात्र आमच्यासोबत कोणी येत असेल तर त्याचं आम्ही स्वागतच करू, आम्ही विरोध का करावा?
ठीक आहे, Mrinal ma'am wind up comment.
खरं कसं झालेलं आहे की कोणालाही पक्षाचं फारसं काही बंधन राहिलेलं नाही अशी महाराष्ट्रातली स्थिती झालेली आहे.
हो
आता या स्थितीचा पुन्हा पुन्हा प्रयोग वेगवेगळ्या निवडणुकांच्या निमित्ताने होतोय.
हम्म
जो जीता वही सिकंदर असतो.
अगदी
आज भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गटामध्ये कल्याण डोंबिवलीत शिंदे गटाची संख्या जास्त बळकट झाली आहे. हे कोणाला मनापासून आवडलंय का की हे मान्य आहे, हे कालांतराने कळेल.
हो
आपण त्या दिवसाची वाट पाहूया.
अगदी त्या दिवसाची वाट आपल्याला पाहायला लागेलच, किंवा कशी समीकरणं बदलतात. प्रवीण दरेकरांनी काही सूचक विधानं केलेली होती, तसं काही होतंय का राज्यामध्ये तेही बघावं लागेल. बाकी या चर्चेसाठी आपल्याला सगळ्यांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय. पाहत रहा pudhari news.